तर मैत्रिणींनो, चकोल्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. मी इथे मुगाची डाळ वापरली आहे अर्धी वाटी आणि तुरीची डाळ अर्धी वाटी. तुम्ही कोणतीही एक डाळ वापरू शकता. एक छोट्या आकाराचं टोमॅटो आणि थोडीशी हळद. आता याच्यात पाणी वतायचं आहे आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आधी. चला तर मग हे शिजवून घेऊयात. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण चकोल्या करण्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे तुम्ही गव्हाचं पीठ मळायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं. पीठ आपण चपातीला मळतो तसंच मळायचं आहे, फक्त थोडंसं घट्टसर ठेवायचे. चला आपण आता हे पीठ मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ मी चपात्या करण्यासाठी देखील वापरणार आहे, त्यामुळे थोडं जास्त मळलेलं आहे, नाहीतर एवढ्या पिठाची आवश्यकता नाही. आता आपण ह्याला छान तेल लावून घेऊया आणि ही कणिक मुरण्यासाठी ठेवूयात. आता हे आपण एक अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपली डाळ सुद्धा शिजून होत आहे. तुम्ही पाहू शकता आपली डाळ शिजलेली आहे. आता ही विस्करने छान एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण फोडणी देऊयात. सर्वात आधी आपण साहित्य पाहूयात. इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. चला सुरुवात करूया. एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यावर यात थोडी मोहरी घालायची आहे, जिरं, लसूण आणि कढीपत्ता. आता यामध्ये खोबरं घालायचं आहे. हे हलवून घ्यायचं आहे छान. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, मीठ, थोडीशी धनेपूड. हे सगळं छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडी शिल्लक ठेवायची आहे. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालायची आहे.
आणि हे छान उकळवून घ्यायचं आहे. आपलं वरण उकळतंय तोपर्यंत आपण चपाती लाटून घेऊयात. असा जाडसर चपातीचा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्या चपातीपेक्षा नॉर्मल थोडीशी जाड ही चपाती लाटायची आहे. त्याला घडी करायची नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आणि ही आता कट करायची आहे. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारात हे कट करू शकता. तुम्ही पाहू शकता हे असं कट करून घ्यायचं आहे आणि हे सगळं असं सुट्ट सुट्ट करून घ्यायचं आहे, वेगवेगळं करायचं आहे. छान. आता हे आपण आपल्या वरणात टाकायचं आहे. हे या प्रमाणातच पातळ करायचं आहे. वरण आता छान उकळलेलं आहे, तर यामध्ये आपण हे टाकून घेऊया. हे सर्व टाकून घ्यायचं आहे. सर्व चपातीचे तुकडे टाकून झालेले आहेत. आता पळीने नाही, एका उलाटण्याने हे असं हलवायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपण हे काढूयात. तुम्ही पाहू शकता आपल्या चकोल्या किती छान तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता आपण हे सर्व करूयात. आपल्या आध्याला ही डिश आवडते का ते देखील पाहूयात. आपल्या चकोल्या छान अशा तयार आहेत. आमच्या इथे या डिशला चकोल्या म्हणतात. विविध भागात विविध वेगवेगळी नावं आहेत. तुम्ही या डिशला काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता हे आध्याला खायला देऊयात.